वाशिमच्या या जिल्हा क्रीडा संकुलनावर नुकताच आपण महासंस्कृती मेळाव्यातून महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीचं आपण दर्शन घेतलं वाशिमकरांनी आणि आता 10, 11 आणि 12 फेब्रुवारीला पुन्हा एकदा शिवकालीन संस्कृतीला आपण उजाळा देणार आहोत, तो म्हणजे महाराष्ट्राचे महानाट्य अर्थात जाणता राजा या शिवकालीन नाट्याच्या माध्यमातून. तर यंदाचं जे वर्ष आहे शिवराज्याभिषेकाचं 350वं वर्ष आहे, त्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या संस्कृती कार्य विभागाच्या वतीने संपूर्ण राज्यभर शिवकालीन इतिहासाची साक्ष देणारे असे भरपूर कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून वाशिमच्या जिल्हा क्रीडा संकुलनावर 10, 11 आणि 12 फेब्रुवारी रोजी जाणता राजा हे महानाट्य वाशिमकरांना पाहता येणार आहे. 3 दिवस सलग याचे शो असणार आहेत आणि प्रत्येक शोची मित्रा दे 3 दिवस हे शो वाशिमच्या या जिल्हा क्रीडा संकुलनावर असतील आणि प्रत्येक शोची अशी वेगळी पास असेल, म्हणजे प्रवेशिकाशिवाय कुणालाही इथे प्रवेश मिळणार नाही. तर प्रवेशिका कुठे मिळवायची याबाबत आपण संबंधित जिल्हा प्रशासन असेल, महसूल विभाग असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषदचा डिपार्टमेंट असेल, इथे आपण संपर्क साधू शकता. 1985 रोजी 14 एप्रिल 1985 रोजी या नाटकाचा पहिला प्रयोग महाराष्ट्रामध्ये झाला होता आणि अद्यापपर्यंत हजाराहून अधिक प्रयोग या जाणता राजा या प्रयोगाचे झालेले आहेत. वाशिम जिल्ह्यामधील हा पहिलाच प्रयोग असून 10, 11 आणि 12 फेब्रुवारीला वाशिमकरांना शिवकालीन इतिहासाचा प्रत्यक्ष अनुभूती घेता येणार आहे. माझ्यासोबत याच जाणता राजा प्रयोगाचे काही प्रतिनिधी आहेत. सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
पहिल्यांदाच हा शो आपल्या वाशिममध्ये होतोय, काय सांगाल अधिक या प्रयोगाबद्दल?
हो हो हो. जाणता राजाबद्दल बोलायचं झालं तर ते पूर्ण महाराष्ट्रभर तर लोकांनी बघितलेले आहेच आहेत किंवा आता बघतात पण आहेत. अधिक ते देशातल्या विविध राज्यांमध्ये त्याचे प्रयोग होत असतात, हिंदीमध्ये होतात ते. तसंच विदेशात पण याचे प्रयोग झालेले आहेत, लंडनमध्ये झालेले आहेत, अमेरिकेमध्ये झालेले आहेत. तर त्यामुळे संपूर्ण शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र फक्त देशासाठी नाही तर विदेशामध्ये सुद्धा त्याचा अंमलबजावणी किंवा काही जरी झाली तर त्याचा खूपच सर्वसामान्य लोकांना किंवा सर्वांना त्याचा खूप चांगला फायदा होईल. त्या अनुषंगाने आपण महाराजांचं हे जीवनचरित्र दाखवतोय शिवजन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंत, तर ते नक्कीच लोकांनी पाहावं आणि त्यातनं शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, घेण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे आम्ही त्याचं प्रचार प्रसार महाराजांच्या कार्याचा अशा पद्धतीने आमचं त्याचं सादरीकरण आहे. गेले 36 वर्ष ते चालू आहे याचं संपूर्ण महानाट्याचं पूर्ण जे काय आम्ही आमच्या पद्धतीने कलाकारांच्या दृष्टीने जे काय प्रचार प्रसार करतो शिवकार्याचा, त्यासाठी हे महानाट्य आहे.
वाशिमच्या या मैदानावर 8200 लोकांची बसण्याची आसन क्षमता आहे आणि घोडे आणि तो जो काही लवाजमा असणार आहे त्या काळातला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो हो हां, ॲक्च्युली हे प्रत्यक्ष आपण तो काळच उभा करायचा प्रयत्न करतो. यादव काळापासून खरं तर ते सुरू होतं आणि शिव राज्याभिषेकापर्यंत त्याचा तो काळ आहे. तर याच्यामध्ये आपण सर्व पारंपरिक नृत्य जी आहेत त्या काळातली त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. अगदी कव्वालीसुद्धा आहे याच्यामध्ये, की मुघलांचं पण त्याच्यामध्ये समावेश आहे. तर कव्वाली पण याच्यामध्ये आहे. मग लावणी आहे, वाघ्या मुरळी आहे, कोळी आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे कव्वाली आहे. अशी वेगवेगळे नृत्याचे प्रकार याच्यामध्ये आहेत सादरीकरणामध्ये. युद्धांचे काही प्रसंग आहेत आणि बाकी तर इतिहास जो आहे तो त्यातल्या शक्य असतील त्या नाटकीय रूपांतराने ज्या काही गोष्टी आपल्याला करता येईल त्याचा प्रयत्न आपण केलेला आहे याच्यामध्ये.
नक्कीच सर, 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या पराक्रमाची एकंदरीत गाथा या 3 तास 10 मिनिटाच्या प्रयोगामधून वाशिमकरांना आता अनुभवायला मिळणार आहे. तर Washim जिल्हा क्रीडा संकुल सज्ज आहे महाराष्ट्राच्या महानाट्यासाठी, अर्थात जाणता राजा या महानाटकाचा महाप्रयोग येत्या 10, 11 आणि 12 फेब्रुवारीला इथं आपण पाहणार आहोत. वाशिमच्या या क्रीडा संकुलनावर हा जो काही सेट उभारलेला आहे हा फिरता रंगमंच आहे. इथे पाहू शकता आपण, तिथे व्हील देखील आहेत आणि दर्शनी भागात या रंगमंचाची जी प्रतिकृती आहे एका महालाची प्रतिकृती दाखवलेली आहे. पार्श्वभूमीला पाठीमागे गड दाखवलेला आहे, त्याच्या खाली शामियाना आहे जिथे पूर्वीचे जे काही राजे महाराजे राहायचे त्या पार्श्वभूमीवर या रंगमंचाची रचना करण्यात आलेली आहे. मी विनंती करेल गजूभाऊंना की जसे मुंबई पुण्यामध्ये जे काही मोठमोठे नाट्यगृह असतात, थिएटर असतात, त्यामध्ये रंगमंच असे फिरताना आपण पाहतो, म्हणजे एक पात्र संपलं की दुसरा सीन तयार असतो, म्हणजे मागच्या बाजूला दुसरा सीन तयार असतो, लगेच ते फिरवल्यावर तो सीन प्रेक्षकाच्या समोर येतो, म्हणजे जिथे वेळेची बचत होणार आहे. पहिला प्रयोग संपल्यानंतर अधिक आपण याच्याबद्दल माहिती घेणारच आहोत. मात्र सध्या तरी हा जो काही फिरता रंगमंच आहे हुबेहूब एखाद्या किल्ल्याची प्रतिकृती, एखाद्या किल्ल्यावर आपण फिरत आहोत याचीच मला तरी अनुभूती येत आहे. आणि इथे पाहू शकता आपण एक शामियाना आहे, इथे सगळे कलाकार असतील, तब्बल 150हून अधिक कलाकार या प्रयोगामध्ये काम करणार आहेत. त्यामध्ये घोड्यांचा समावेश असेल, विविध नृत्य प्रयोग देखील इथे सादर होणार आहेत. म्हणजेच काय एकंदरीत 150 आणि तंत्रज्ञ टीम मिळून असे 200हून अधिक कलाकार या प्रयोगामध्ये सहभागी होणार आहेत. इथे जो काही हा रॅम्प तयार केलेला आहे, घोड्यांना सहज इथं येता यावं, म्हणजे ज्यावेळेस शिवराज्याभिषेक सोहळ्याचा जो सीन असणार आहे ना त्यावेळेस संपूर्ण हा रंगमंच भरून गेलेला असेल आणि नक्कीच तो जो काही सीन आहे तो आपल्याला 350 वर्षापूर्वीची अनुभूती, 350 वर्षापूर्वी जे वातावरण होतं शिवकालीन, त्या वातावरणामध्ये घेऊन जाणार आहे. कारण की या नाट्याचा प्रयोग मी दादरला पाहिला होता, मात्र तो थोडासा दुरून पाहिल्यामुळं ती फिलिंग नाही घेता आली. मात्र आता या रंगमंचावरून आपण नक्कीच शिवकालीन त्या महान इतिहासाला आपण पुन्हा एकदा स्मरणार आहोत. तर 10, 11 आणि 12 फेब्रुवारीला विसरू नका पाहायला वाशिमच्या जिल्हा क्रीडा संकुलनावर जाणता राजाचा महाप्रयोग सायंकाळी ठीक 6 वाजता तब्बल 3 तास हा शो चालणार आहे. तर नक्की याचा प्रेक्षकांनी लाभ घ्यावा. Thank you so much for watching this video. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी वत्सगुल्म लाईव्हला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर्नालिस्ट गजानन गवईसह वत्सगुल्म लाईव्हसाठी रामधनगर, Washim. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.